आजच्या डिजिटल युगामध्ये UPIने पेमेंट करण्याला किती महत्त्व आहे हे काही तुम्हाला वेगळं सांगण्याची गरजच नाही. अगदी भाजी घ्यायला जायचं असू दे, 10 रुपयाचा वडापाव खायचा असू दे किंवा अगदी मोठमोठाली शॉपिंगची बिल्स भरणं असू दे, प्रत्येक गोष्टीला ऑनलाईन पेमेंट हा सगळ्यात सोयीस्कर, सोपा आणि आपल्या सगळ्यांच्या आवडीचा मुद्दा ठरलेला आहे, हे आपल्याला अजिबातच अमान्य करता येणार नाही. आणि त्याचमुळे आपलं गुगल पे, पेटीएम किंवा अन्य UPI ID वापरून केल्या जाणाऱ्या पेमेंटवरचं अवलंबित्व सुद्धा वाढलेलं आहे. बरं, त्यात काही चुकीचं नाही, पण समजा अशी एखादी दुर्दैवी वेळ आलीच की अचानक तुम्ही पेमेंट करताना इंटरनेटच चालेनासं झालं किंवा तुम्ही ज्या भागामध्ये आहात तिथे नेटवर्क थोडंसं कमी असेल, तर आयत्या वेळी पंचायत होणार हे काही नव्याने सांगायला नको. हीच पंचायत टाळण्यासाठी अगदी विना इंटरनेट सुद्धा तुम्ही UPI ID वरून पेमेंट कसं करू शकता हे आम्ही आज संदर्भासहित उदाहरणासकट आपल्यासमोर दाखवणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live. National payments corporation of इंडियाने एक नवीन सेवा सुरू केली आहे जी इंटरनेट ॲक्सेस शिवाय UPI payment करण्याची परवानगी देते. ही सेवा वापरकर्त्यांना अधिकृत USSD code वापरून डायल करून ऑफलाईन बँकिंग सेवांमध्ये प्रवेश करण्यास सक्षम करते. म्हणजे काय, अगदी सोप्या शब्दांमध्ये आपण आता पुढे या स्टेप्स बघणार आहोत. सगळ्यात आधी जो तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर असेल त्यावरून तुम्हाला कॉल सेक्शनमध्ये जाऊन कीपॅडवरती *99# हे डायल करायचंय. इथे तुम्हाला 7 ऑप्शन दिसतील, ते म्हणजे send money, request money, check balance, my profile, pending request, transaction, UPI PIN. या पर्यायांपैकी आता तुम्हाला जर पैसे पाठवायचे असतील तर अर्थात तुम्हाला पहिला पर्याय निवडायचा आहे, जो आहे send money. Send money select करण्यासाठी आपण पुन्हा एकदा आपल्या कीपॅडवर 1 नंबर दाबून सेंड बटनावर क्लिक करायचंय. हे केल्यानंतर पैसे ट्रान्सफर करण्यासाठी आपल्याला 1 दाबायचंय. मग तुम्हाला स्क्रीनवरती विचारली जाईल पैसे पाठवण्याची पद्धत, जसं की तुम्हाला ज्याला पैसे पाठवायचे आहे त्याचा मोबाईल नंबर वापरणार आहात किंवा UPI ID वापरणार आहात, तो सेव्ह केलेला कॉन्टॅक्ट आहे का दुसरा कुठला पर्याय आहे, हे ऑप्शन्स तुम्हाला समोर दिसतील. आता आपण उदाहरण देताना मोबाईल नंबर वापरून कसं पेमेंट करायचं हे बघणार आहोत. त्यामुळे आपल्याला पुन्हा एकदा कीपॅडवरती नंबर 1, नंबर 1 हा ऑप्शन निवडायचा आहे. हा ऑप्शन निवडल्यानंतर तुम्हाला तिथे मोबाईल नंबर टाकण्याचा स्क्रीनवरती मेसेज दिसेल. यामध्ये तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे कीपॅडवरती नंबर टाईप करून ज्या व्यक्तीला मोबाईलवरनं पैसे पाठवायचे त्याचा नंबर ॲड करायचा आहे. हे केल्यानंतर तुम्ही पुन्हा सेंड बटन दाबा. तिथे तुम्हाला पर्यायी म्हणून पेमेंटसाठी एक टिप्पणी किंवा रिमार्क सांगितला जाईल. तो जर तुम्हाला जोडायचा नसेल तर तुम्ही तो स्किप करण्यासाठी पुन्हा एकदा डायल पॅडवर 1 नंबर दाबू शकता.
यानंतर तुम्हाला तुमचा UPIचा जो पिन आहे तो विचारला जाईल. हा पिन सुद्धा इथे देणं हे सुरक्षित आहे, त्यामुळे इथे कुठलीही काळजी करण्याची गरज नाही. तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे कीपॅडवरती तुमचा UPI IDचा जो पिन आहे, जे वापरून तुम्ही ट्रान्झॅक्शन्स करता, तो टाकायचा आहे आणि सेंड करायचा आहे. यानंतर थेट तुम्ही ज्या मोबाईल क्रमांकाला पैसे पाठवू इच्छिता त्यांना ते पैसे मिळालेले असतील, त्याबाबत अर्थातच तुम्ही समोरासमोर विचारणा करून तुमची माहिती कन्फर्म करून घेऊ शकता. बरं, हे सगळं करत असताना काही वेळेला आपण *99# हे जेव्हा डायल करता तेव्हा मध्ये तुम्हाला काही सेकंद, काही मिनिटं वाट सुद्धा पाहावी लागू शकते. असं काहीच वेळा घडतं, मात्र जर असं घडलं तर काही घडत नाहीये असं समजून तुम्ही घाबरण्याची, चिंता करण्याची गरज नाही. यानंतर कदाचित अनेकदा हाही ऑप्शन दिला जातो. जर तुम्ही पहिल्यांदा हा ऑफलाईन पद्धतीने पेमेंट करण्याचा पर्याय वापरत असाल तर तुम्हाला पहिल्या वेळी स्क्रीनवरती तुमच्या बँकेचं नाव विचारलं जातं, तुमचा UPI pin वापरून ते कन्फर्म केलं जातं, जेणेकरून तुम्ही तेच अकाउंट वापरत आहात हे त्या सेवेला, हे त्या सिस्टीममध्ये फीड होईल आणि त्यानंतर तुम्हाला मगाशी सांगितलेल्या त्या सगळ्या स्टेप्स वापरून तुमचं पेमेंट पूर्ण करता येणार आहे. ह्या सोप्या स्टेप्स वापरून तुम्ही अगदी आत्ता सुद्धा हे प्रात्यक्षिक करून पाहू शकता आणि यामध्ये जर आपल्याला काही अडचणी येत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये आपल्या समस्या सुद्धा नक्की विचारा, त्यावरील उत्तरं सुद्धा आम्ही आपल्याला लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करू. नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.